धुळे शहर पोलिसांची मोठी कारवाई घरफोडीचा गुन्हा उघड पस्तीस हजारांच्या रोकडसह सह सोन्या चांदीचे दागिने जप्त धुळे शहरातील साक्री रोड परिसरात झालेल्या घरफोडीचा चढा लावण्यात शहर पोलिसांच्या डीबी पथकाला मोठी यश आले आहे पोलिसांनी या गुन्ह्याचा वेगाने तपास करत एका सराईत गुन्हेगारासह एका विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतले आहे विशेष म्हणजे पोलिसांनी आरोपीकडून चोरीस गेलेली पस्तीस हजार रुपयांची संपूर्ण रोकड आणि सोन्या चांदीचे दागिने असा एकूण सत्तावन्न हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे धुळे शहरातील उत्कर्ष कॉलनी येथे फिर्यादी रंजना इंगळे यांच्या बंद घराच्या बाथरूमची खिडकी तोडून अज्ञात चोरट्यांनी पस्तीस रुपये रोख रक्कम लांबवली होती या गंभीर गुन्ह्याची दखल घेत पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिस निरीक्षक दीपक पाटील यांनी तपासाची चक्रे फिरवली गुप्त मिळालेल्या माहितीवरून पथकाने एका बालकाला ताब्यात घेतले त्याची विचारपूस केली असता त्याने त्याच्या साथीदाराच्या मदतीने ही चोरी केल्याची कबुली दिली पोलिसांनी तत्काळ सापळा रचून मुख्य आरोपी उमेश उर्फ लाखन दाजमल सोनवणे याला साक्री रोड परिसरातून अटक केली या दोघांकडून पोलिसांनी पाचशे रुपयांच्या सत्तर नोटा सोन्याचे दागिने आणि चांदीच्या वस्तू असा एकूण सत्तावन्न हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे ही कामगिरी पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्यासह डीबी पथकाचे पोलीस हेड कॉन्स्टेबल कुंदन पटाईत महेश मोरे तुषार पारधी प्रशांत नाथजोगी सुदर्शन मोरे धम्मपाल वाघ हिमांशू ठाकूर रोहिणी पवार अमित रनमळे दीपक जगताप योगेश ठाकूर हनीफ खा पठाण आणि शाहीद शेख यांनी केली आहे धुळे धुळे इंगडे वय चौपन्न वर्ष राणा उत्कर्ष कॉलनी यांनी घर होडी संदर्भात फिर्याद दिल्याने सदरचा गुन्हा पोलिस टेशनला दाखल करण्यात आला आम्मास गोपनीय बातमीद्वारे माहिती मिळाली की लाखन उर्फ रमेश दाजमल सोनवणे ह्या व्यक्तीने चोरी केली संदर्भात आम्हास माहिती मिळाल्याने त्यास विचारपूस करीत असता त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्याच्याकडून गुन्ह्यातील मुद्देमाल रोख रक्कम पस्तीस हजार रुपये तसेच सोने चांदीची रक्कम बावीस हजार आठशे असा एकूण सत्तावन्न हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल त्याच्याकडून रिकवर करण्यात आलेला आहे सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक सर अप्पर पोलीस अधीक्षक सर माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी उपाशे सर तसेच डी पीचे सर्व अंमलदार यांनी मिळून केलेली आहे